समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
दारूचं व्यसन सोडवण्यासाठी निर्धार व्यसनमुक्ती केंद्रात भरती केलेल्या राजेश बेळतकर या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सतरा दिवसांपूर्वी घडली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केली, परंतु नातेवाईकांच्या तगाद्यामुळे अकरा दिवसांनी चोवीस एप्रिल रोजी अर्धापूर ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्यापर्यंत पोलिसांनी कोणताही तपास केला नाही की आरोपींना अटक केली नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मयत राजेश बेळतकर हे शेतकरी असून त्यांना अनेक दिवसांपासून दारूचं व्यसन होतं. या व्यसनामुळे त्यांचा संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आला होता. त्यातून आठ वर्षीय मुलगा आणि दहा वर्षीय मुलीच्या शिक्षणासह त्यांच्या जगण्याची आबाळ होऊ लागली. त्यानंतर मयताच्या पत्नी रेखा बेळतकर यांनी पती राजेश यांना दहा एप्रिल रोजी निर्धार व्यसनमुक्ती केंद्र महादेव पिंपळगाव येथे साडेपाच हजार रुपये भरून भरती केलं. परंतु त्यानंतर केवळ तीन दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. मृतदेहाच्या छातीवर जखमेचे व्रण, नाकातून रक्तस्राव आणि डोक्याच्या मागे गाठ दिसून आल्यानं मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. त्यानंतरही पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला नाही. तब्बल अकरा दिवसांनी गुन्हा दाखल केला. व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक राम अय्यर आणि संकेत अय्यर यांच्यासह स्टाफवर चोवीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल केला, परंतु अद्याप कोणाला अटक केली नाही की कोणाची चौकशी केली नाही. त्यामुळे या प्रकरणात केंद्र चालकांना पोलिसांकडून अभय दिलं जात असल्याचा आरोप होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.